नमस्कार सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत दाल बाटी बनवायची प्रोसिजर आणि त्यासाठी मी इथं सर्वच डाळी घेतलेल्या आहेत. हरभरा डाळ, तूर डाळ, मूग आणि उडीद या स चारही डाळी आपल्याला मिक्स करायच्या आहेत आणि मी याला आता शिजवून घेणार आहे कुकरमध्ये. इकडे बाटी बनवण्यासाठी हे जे मिक्स मिक्सचर आहे आट्याचं, ज्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, बेसन, थोडंसं मक्याचं पीठ आहे, रवा थोडासा, हा सगळा मिक्स करून मी घेतलेला आहे. आणि यामध्ये तूप टाकायचं आहे थोडंसं आणि थोडासा बेकिंग सोडा टाकून ह्याला मी मळून घेणार आहे. यात मीठ टाकलेले, थोडासा ओवा टाकणार आहे मी आणि याला आपण आता मळून घेऊया. तूप टाकलंय, तूप गरम नाही केलंय, तसंच टाकलेलं आहे. आणि थोडासा सोडा, बेकिंग सोडा. नॉर्मल आपण ज्या प्रकारे आटा मळून घेतो त्या प्रकारे आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि याला मी आता दहा मिनिट साईडला ठेवून देणार आहे. इकडे मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर आपण आता ही प्लेट ठेवणार आहोत, कारण की आपल्याला आपल्या बाटी स्टीम करून घ्यायच्यात. तर आता आपण आपल्या बाटी बनवून घेऊया. व्यवस्थित भिजलेलं आहे पीठ, याच्या आता छोट्या छोट्या अशा बाटी बनवून घेऊया. थोडं आत दाबून घेते मी अशा, आणि अशा मी सगळ्या बाट्या बनवून घेते. इथं असं याला तेल लावून घेतलेलं आहे या जाळीला आणि आपल्या ह्या सगळ्या बाट्या आपण यात ठेवून घेणार आहोत आणि याला स्टीम करून घेणार आहोत. खाली तेल लावलं, तेल लावायचं आहे, ते चिटकणार नाहीये. अशा प्रकारे या त्या सगळ्या बाट्या ठेवून घ्यायच्या आणि मी याचं झाकण लावून घेणार आहे.
आणि स्टीम करून घेऊया. इकडे डाळ बनवण्यासाठी ह्या मिक्स डाळी ज्या शिजवून घेतल्या होत्या त्या मस्त शिजलेल्या आहेत बारीक. कांदा चिरून घेतलाय, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट बनवली आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि नॉर्मल आपलं फोडणीचं जे साहित्य आहे ते. तर आपण डाळ डाळ फोडणी टाकून घेऊया. इथे कढई घेतली आहे, त्यात मोहरी टाकली होती तेल घेऊन. आता जिरे टाकूयात, हिंग टाकूयात थोडासा, यातच कढीपत्ता आणि ही अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट बनवली आहे ती टाकणार आहोत. यामध्ये कांदा त्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता यातच आपण टोमॅटो टाकूया. त्याला थोडंसं मऊ होऊ द्यायचंय. यात आपण आता मीठ टाकूया, थोडीशी हळद, थोडं तिखट, धणा जिरा पूड आणि थोडासा गरम मसाला. त्याला मिक्स करून आणखीन दोन मिनिट आपल्याला याला असंच शिजू द्यायचंय, फ्राय होऊ द्यायचंय. मग तेल सुटतं याच्यातून. मस्त फ्राय झालंय आता हे. यामध्ये आपण ह्या डाळ ज्या सगळ्या शिजून घेतल्या होत्या ते टाकणार आहोत. थोडीशी कोथिंबीर आणि याला छान उकळी येऊ द्यायची. आता इकडे बघू शकता आपल्या बाटी स्टीम झालेल्या आहेत, पंधरा मिनिट झालेले आहेत. त्याला आता मी काढून घेऊन थंड होऊ देणार आहे. नंतर आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. या बाटींना आपण एकदा उलटं करून घेऊया आणि परत मग काढूया याला. या साईडने पण मग त्या छानपैकी स्टीम होतात, छान फुगल्यात अशी.
या सगळ्या मी उलट्या करून घेतलेल्या आहेत आणि याला परत मी झाकून ठेवणार आहे पाच मिनिटासाठी. इथे या बाटी मी काढून थंड करून घेतलेल्या आहेत. याला आता मी कट करणार आहे. हे आतपर्यंत छान असं मस्त स्टीम झालेली, शिजलेली आहे. याला तुम्ही चार पीसमध्ये करायचं आहे, दोन पीसमध्ये करायचं आहे, कट करू शकता. आणि आपण आता याला तळून घेणार आहोत. व्यवस्थित लाल होईपर्यंत याला आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर ही आपली dal bati रेडी आहे. मस्त तुपासोबत तुम्ही याला सर्व करू शकता. टेस्टला मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.